ईद निमित्त चाळीस वर्षाची परंपरा जपत केले शिरखुर्म्याचं वाटप. जातीय सलोखा राखत आज रमजान ईद निमित्त हजरत सय्यद अखुद शाह बाबा रहमतुल्ला आले या ठिकाणी रेणुका परदेशी गुप्ता यांनी त्यांचे वडील सुरेश परदेशी यांनी मागील चाळीस वर्षांपूर्वी चालू केलेली परंपरा अविरत चालवत आहेत. शिरखुर्म्याचं वाटप केलं. सुरेश परदेशी यांनी मागील चाळीस वर्षांपूर्वी पाच लिटर दुधाच्या शिरखुर्मा बनवून वाटण्यास सुरुवात केली होती. तीच परंपरा आज घडीला रेणुका परदेशी यांनी दोनशे लिटरपेक्षाही अधिक शिरखुर्म्याचं वाटप करत सुरू ठेवली आहे. तसेच दरवर्षी येथील दरगाहमध्ये संदलच्या वेळी मोठ्या प्रमाणात अन्नदान वाटप कार्यक्रमही घेण्यात येतोय. आज ईद निमित्त शिरखुर्मा वाटप प्रसंगी विक्रम गुप्ता, शिवाजीराव चव्हाण, अमोल गोरकट्टे, रेडगे सर, रोहिणी पांडे, प्रदीप पांडे, सौ सवई कृष्णा नगरसाळे, पोलीस पाटील गणेश चव्हाण, बाळीकिशन चांडक, स्वराज सिंग परिहार, संगीता परिहार, संतोष मुत्तो अली शेख, सलीम शेख, मा शमीम शेख, चांद शेख, नजीर आदींची उपस्थिती होती.
पापा जी यानी सुरेश दादा परदेसी, उनका ये बोलना था कि दरगाह में जो भी दर्शन के लिए आते हैं वो भाविक लोगों को यहाँ से दरगाह की तरफ से शिरखुरमा मिलना चाहिए।
हाँ.
दरगाह दरगाह की तरफ से एक शिरखुरमे का प्रसाद उनको होना चाहिए। और उन्होंने वो पाँच लीटर से शुरू किया था, बाद में उनके रहते तक तो दो सौ लीटर, अभी भी दो सौ लीटर तक चलता है। और ये दो सौ लीटर का शिरखुरमा सवेरे बन जाता है और जितने भी लोग आते हैं वो प्रसादी पाते हैं. बिल्कुल, जब तक मेरी सांसें हैं तब तक तो चालू रखूंगी. मैं अपना नाम रखूंगी पप्पा जी का यहाँ का जो है संदल के दिन हम यहाँ से सवेरे से प्रसाद जो है सवेरे नाश्ते से लेके रात के लंगर तक की जिम्मेदारी पप्पा जी ने ली थी. वो हम सारे उनके साथ के, उनके दोस्त, उनके जो भी चाहने वाले हैं वो सब मिलके इकट्ठे करते हैं. सब कुछ खुद खड़े रह के हम लोग लंगर बांटते हैं. जब तक देग खत्म नहीं हो जाता हमारी जिम्मेदारी होती है.
उनका नाम मशहूर है हमारे पास.
सुरेशदादा परदेशी साहेबांनी जी परंपरा चालू केलेली आहे शिरकुंभ्याची, ही तकरीबन चाळीस वर्षापासून चालू केलेली आहे आणि या परंपरेचा वारसा हा त्यांची कन्या, त्यांची मुलगी रेणुका विक्रम गुप्ता आहे, यांनी पूर्ववत पूर्णतः चालू केलेली आहे.
हाँ.
आणि सुरुवातीपासून जो चालत आलेला परंपरा आहे त्याच्यात दहा लिटरपासून सुरुवात केली, ती आता दोनशेच्या पुढे गेलेली आहे, दोनशे लिटर दुधाच्या.
हाँ, बराबर.
आणि यामुळे सर्व भाविक भक्तांना त्याचा लाभ घेता येईल याची पूर्णतः काळजी ही रेणुका घेते आणि तिने वडिलांची परंपरा ही कायमस्वरूपी आणि याच्यानंतर पण ती चालू ठेवेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
हाँ.